नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग जरा वेगळाच आहे, कारण आता रात्रीचे 11 वाजलेले आणि आपल्या बाप्पाचे आगमन 2 दिवसावरती आलेले आहे. 2 दिवसानंतर आपले बाप्पा येणार आहे, आगमन होणार आहे बाप्पांचे. आणि आम्ही आताच प्रोग्रेसमध्ये आहे. तर आता एक आपले सनफ्लावर येते, आम्ही घरगुती तयार केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याला त्याच्यात रांगोळी बिंगोळी भरलेली आहे मस्तपैकी आणि कार्डशीट थ्रू बनवलेले आहे. तर मित्रांनो, आता हे काम करण्यासाठी आता हे आत्या आहेत आपल्या, ताई आहेत आपल्या, दीदी पण आहे आपली. आणि एवढी फुलं यांनी तयार केलेली आहेत. आता मित्रांनो, आम्हाला बरीच फुलं तयार करायची आणि decoration अगदी सोप्या पद्धतीने घरगुती करायचे आणि नॅचरल करायचे. तर मित्रांनो, आपण ही फुलं 18 फुलं तयार केलेली आहे आणि कार्डशीट थ्रू केलेली आहे आणि रांगोळी थ्रू. आणि जास्त आपला या फुलांच्यात वाटा आहे दीदींचा आहे, ताईचा आहे आणि आपल्या आत्याचा आहे. माझा पण आहे बरं का त्याच्यात, पण एवढं नाही आहे असं दीदीचं म्हणणे आहे. पण तिचं पण अजून वर्क चालूच आहे. तर अशी 19 फुलं आपली तयार होतील. तर कशी झाले मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपल्याला जेवढं घरी काही बनवायचं होतं होममेड ते सगळं आपण बनवलेले आहे. सनफ्लावर पण बनवलेले आहेत. आता फक्त वेळ आलेली आपल्याला जे आपण विकत आणलेले आहे, ऑनलाईन पण ऑर्डर केलेले आहे काही, त्याच्यातला हाच एक डेमो आहे मित्रांनो. ही आहे लिप मॅट, ही Amazonवर सहज उपलब्ध होते, Amazonवरच मागवलेली आहे मी. आणि जर तुम्हाला मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन मागू शकता. ही वॉल डेकोर करू शकता तुम्ही, गणपती decoration करू शकता. तर गौराई पण येणार आहे, गौराई तिथं पण decoration करू शकता तुम्ही. ही मित्रांनो, आता मी अशा पद्धतीने लावून घेणार आहे. आता ही बघा, ही मित्रांनो किती उंच झालेली आहे, पण तुम्हाला पाहिजे जशी ऍडजस्ट करू शकता तुम्ही. आता मित्रांनो, मी ऍडजस्ट करून घेतो आणि तुम्हाला पूर्ण आपले decoration झाल्यावर नंतर लुक दाखवतो, आपला लुक काय आहे decoration चा. तर मित्रांनो, आपण एवढं जे ज्यासाठी गोष्टीसाठी कष्ट घेत होतो ती गोष्ट म्हणजे आज आपल्याला तयार करायचं होतं बाप्पांच्या आगमनासाठी. आता बाप्पांना फक्त आणायचे आणि फक्त आपल्याला बाप्पा इथं बसतील एवढंच राहिलेलं आहे, बाकी सगळं इथं झालेलं आहे. मित्रांनो, आता हे बघा, रात्रीचे 2 वाजत आलेले, 7 मिनिटं आहे फक्त 2 वाजायला आणि हे आपलं आज कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त बाप्पा येऊन आपल्याला स्थानापन्न करायचे त्यांना. आणि मित्रांनो, हे सगळं आपण हे घरी बनवलेलं आहे. सूर्यफूल पाहू शकता, हे घरी बनवलेलं आहे, फक्त कापड विकत आणलेले आहे. आणि हे जे मागं तुम्ही जे पानांचं आहे ते लाकडांचं ते पाहताय, मॅट आहे, ती लिप मॅट आहे, ते आपण Amazonवर मागवलेली आहे. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, जाऊन तुम्ही मागू शकता, स्वस्त आहे आणि ऑफर पण चालू आहे आता Amazonवरती, त्याच्यामुळे तुम्ही मागू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री गणेशा.